या वडार समाजाच्या उपेक्षितपणाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून आज ॲडव्होकेट तुकाराम माने यांनी पूर्ण देशात या इतिहासात आमच्या वडार समाजाच्या पहिल्यांदा हे पाऊल उचलून आज आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. हे अतिशय दिशादर्शक असा लढा वडार समाजाच्यासाठी ठरणार आहे की या ठिकाणी अनेक योजना जाहीर होतात, सगळं काही होते, पण आतापर्यंत वडार समाजाला घरकुलं मिळालेली नाहीत. वडार समाजाच्या शिक्षणाचं प्रमाण आपण विचारलात 0.2% हे.
बरं.
हे लोकसभेमध्ये एवढं वाट लागले तरी आता उगं ती महिलाच्या मागाला घ्यायच्या. आमचे लेकर शिकाय नाहीत.
बरोबर बरोबर.
आम्हाला तरुण पिढी शिकवायची आहे. आमचे लेकर भीक मागायचं आणि बायाला उगं पैसे द्यायचं तुकडा.
हां हां.
म्हणजे आम्ही काय मागितलो? कुणी आंदोलन केलं, कुणी उपोषण केलं?
नाही, काहीच काहीच नाही, काहीच काहीच.
आणि आमचे लेकर शिकवा, शाळा नाही, हॉस्टेल नाही, आश्रमशाळा नाही. पण 30 वर्षापासून आश्रमशाळा सरकारनं वाटप बंद केलं.
बरोबर.
संख्या वाढली ना, संख्येच्या नुसार त्यांनी आश्रमशाळा द्या, हॉस्टेल द्या, आमची पुढली पिढी घडवा.
हां, संख्येच्या अनुपातानुसार काहीच नाही. हां हां हां. Yes yes.
आमच्या हातात कटोरा देऊन भीक मागायला होता तुम्ही आणि आमच्या लेकरांना लेकरापासून वंचित ठेवता, शिक्षणापासून वंचित, खाण्यापिण्यापासून वंचित, हॉस्टेलपासून वंचित, यांना कपडे नाहीत.
Yes yes.
अर्धे 75% लोक भटके वडार समाजाचे मुंबई पुण्याला आहेत कामाला आणि पालावर राहिल्यामुळे तर शाळा नाही, बाथरूम नाही, संडास नाही, कुठली व्यवस्था नाही.
बरोबर बरोबर. काहीच काहीच नाही. या ठिकाणी आपल्या सर्वांना परिचित असलेले, सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रगण्य नाव असलेले माननीय हरिभाऊजी गायकवाड सर हे या ठिकाणी उपोषण स्थळी आलेले आहेत. आपण त्यांच्या संदर्भात या उपोषणासंदर्भात त्यांची भूमिका जाणून घेऊ. अतिशय विस्तृत आणि अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व आहे, हे सर्वांना परिचितच आहे.
का थोडं काय झालंय, स्वातंत्र्याचं झालं काय आणि गरिबाच्या किंवा वडार असेल भटक्या विमुक्ताच्या हाती आलं काय?
आलं काय? हां
स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर देखील आता घरकुल मंजूर आहेत, पण कबाला नसल्यामुळं तिथं बांधायला आलं.
हां, बांधा येत नाही. हां
गेल्या 50-50 आमची पिढी तिथं जन्माला गेली, आम्ही एवढं मोठे झालो तरी अजून तिथे कबाले नसल्यामुळं मंजूर आहे.
हां हां. बरोबर आहे, बरोबर.
प्रधानमंत्री योजनेमधले अनेक घरकुल मंजूर आहेत, तिथं सोनवती गाव आहे जवळ मंजूर आहेत, पण तिथं कबाले नसल्यामुळे बांधता येईल.
कबाले नसल्या, अटक नसल्यामुळं.
आता कबालेचा अधिकार तहसीलदारला होता, त्याचा काढला, कलेक्टरला दिला, त्याचा काढला आणि राज्य शासनाला गेला.
हां, करेक्ट.
राज्य शासनापर्यंत कोण जाणारे? गोरगरीब माणसे पोटाच्या मागे लागलेले, कुठली ग्रामपंचायत यांच्यासाठी जाऊ शकत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
फक्त Election आलं, मतं मागायला तेवढेही येऊ शकतात.
Correct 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 correct. यांच्या घरापर्यंत. हां,
आचारसंहिता लागली की कुठेच भटके मुक्त आणि वडार समाज दिसतंय.
बरोबर.
आचारसंहिता संपली, 5 वर्ष यांना कोणी बघत नाही, कुणी भेटत नाही, कुणी बोलत नाही.
हां,
महामंडळाचं तसंच झालंय. महामंडळावर कोपराला गोळ लावले, त्याला एक बजेट नाही.
म्हणजे कोपऱ्याला गुळ लावणे. हां हां हां.
आता मी व्यापारी आहो, 50 कोटीचं त्यांनी जाहीर केले. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे, 36 जिल्ह्याला 1.5 कोटी येत आहे आणि मी एकटा व्यापारी 2 कोटी 5 कोटीचे लोन घेऊ शकतो आणि जिल्ह्याला एवढे पैसे देऊ शकतो फक्त.
1.5 कोटी. हां, करेक्ट Correct correct.
आणि ते जिल्ह्याला देखील ते पैसे देत नाहीत. फक्त आता काय झालंय, जी मागल ती सरकारकडे रोल आले.
हां, काय, हां, येस येस, हां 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 हां.
प्रत्येक जातीला महामंडळ घ्या, रुपयाचं बजेट नाही तिथं. बजेट नसताना देखील तुम्ही महामंडळ घोषित करायचं. एवढं इलेक्शन कसं जिंकता येईल, येणाऱ्या विधानसभेमध्ये कसं बहुमत मिळता येईल, ही या सरकारचं चालू आहे. जातीवादी सरकार आहे. गेल्या 20 तारखेला GR काढलाय. SC ST OBCच्या मुलासाठी जर ऍडमिशन पाहिजे असेल तर व्हॅलिडिटी पाहिजे.
येस येस, हां हां हां.
आणि आता मी पुण्यामध्ये काल परवा भांडून 1 लाख रुपयाशिवाय व्हॅलिडिटी मिळणार गेली आहे. आणि तिथं जाऊन 7.5 लाख रुपये फीस होती माझ्या नातूची.
हां हां.
तिथं भांडून जाऊन काढ, एक तर 1 लाख रुपये द्या, नाही तर भांडणं करून मग तुम्ही हे घ्या.
भांडण करते. हां, प्रत्येकानं ते शक्य शक्य नाही.
पण मी भांडणं करू प्रत्येकाला ते शक्य आहे सामान्य माणसाला.
हां, शक्य नाही. हां हां हां, सामान्य माणसाचं.
आणि मग तुम्ही 20 जिल्हा आणि इतर ओबीसी मराठा महामंडळ या लोकांना 6 महिने 1 वर्ष लेट आणि पूर्ण बहुजन मागासवर्गीयाला व्हॅलिडिटी असल्याशिवाय ऍडमिशन नाही.
म्हणजे हिरवा चारा दाखवायचा आणि मग मुंगसं तोंडाला बांधायचं आणि हां,
लाखो मुलाचं व्हॅलिडिटी नसल्यामुळं ऍडमिशन आता बंद झालंय आणि फीस द्यायची तर यांची परिस्थिती नाही.
बरोबर बरोबर. हां, ॲप्लिकेशन. हां,
म्हणून हे जे सरकार आहे जातीवादी सरकार आहे, बाकीच्याला वेगळा नाही, आम्हाला वेगळा नाही. ही जी काही देत आहे त्याचा आम्ही सगळे निषेध करत आहोत. आणि हे जे आता अनिल आपलं हे तुकाराम माने जे उपोषणाला बसला, आम्ही पाठिंबा देणार. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी यांना पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही तिथं आंदोलन चालू करणार आहोत.
येस येस,
या सरकारला त्यांची वाट दाखवून देणार आहोत. लोकसभेमध्ये पोळलंय तरी सावध व्हायला तयार नाहीत.
हां, येस, तयार नाहीत. हां हां, बरोबर बरोबर.
हे लोकसभेमध्ये एवढं वाट लागले तरी आता उगं ती महिलाच्या मागाला घ्यायच्या. आमचे लेकर शिकाय नाहीत.
बरोबर बरोबर.
आम्हाला तरुण पिढी शिकवायची आहे. आमचे लेकर भीक मागायचं आणि बायाला उगं पैसे द्यायचं तुकडा.
हां हां,
म्हणजे आम्ही काय मागितलो? कुणी आंदोलन केलं, कुणी उपोषण केलं?
नाही, काहीच काहीच नाही, काहीच काहीच नाही.
आणि आमचे लेकर शिकवा, शाळा नाही, हॉस्टेल नाही, आश्रमशाळा नाही. 35 वर्षापासून आश्रमशाळा सरकारनं वाटप बंद केली.
बरोबर.
संख्या वाढली ना, संख्येच्या नुसार त्यांनी आश्रमशाळा द्या, हॉस्टेल द्या, आमची पुढली पिढी घडवा.
हां, संख्येच्या अनुपातानुसार काहीच नाही. हां हां हां, येस येस
आमच्या हातात कटोरा देऊन भीक मागायला लावता तुम्ही आणि आमच्या लेकरांना लेकरांपासून वंचित ठेवता, शिक्षणापासून वंचित, खाण्यापिण्यापासून वंचित, हॉस्टेलपासून वंचित.
येस येस,
यांना कपडे नाहीत. अर्धे 75% लोक भटके मताचे वडार समाजाचे मुंबई पुण्याला आहेत कामाला आणि पालावर राहिल्यामुळे तर शाळा नाही, बाथरूम नाही, संडास नाही, कुठली व्यवस्था नाही.
बरोबर बरोबर. काहीच काहीच नाही.
खडी फोडायला तिकडे गेले ते लोक दगड फोडायला. फक्त पावसाळ्यामध्ये 2-4 महिने गावाकडे येतात, ही संपले की तिकडे जातात. इलेक्शन आले गाड्या घोड्या देऊन तिकडून इकडे आणतात मतदानासाठी.
बरोबर बरोबर.
आणि मतदान करून एकदा जीव घातलं काही तर बिर्याणी क्वार्टर दिलं की सोडून देतात.
मतदान हां, तेवढा हां हां,
ही परिस्थिती आहे राजकीय व्यवस्थेच्या लोकांची. लोकांना मोठं करायचं नाही, शहाणं करायचं नाही, अडाणी राहू द्यायचं, अज्ञान राहू द्यायचं. गावात काम द्या ना आम्हाला.
बरोबर आहे ना.
गावात काम द्यायचं नाही आणि तुम्ही मुंबई पुण्याला कामाला खडी फोडायला तिकडे पाठवायचं. इथं राहिले तर आमची लेकरं शिकतील ना, आमची पुढली पिढी चांगलं होईल ना.
बरोबर.
आज तुकाराम माने वकील झाले, आम्हाला अभिमान आहे. एक पोरगा.
बरोबर बरोबर.
हा, महाराष्ट्रातून 3% ब्राह्मणाचे 80% वकील आणि जज आहेत.
जज आहेत, बरोबर.
आणि आमचं आता कुठं तर पहिली पिढी आहे की आमचं मुलगा वकील झाला आणि आता कोवळा ते उपोषणाला
उपोषणाला बसले.
त्याच्यासाठी आम्ही पाठिंबा द्यायला आलो आहोत की ही आमची जी काही नवीन पिढी चांगलं काम करते, चांगल्या मागण्या करतात, ते लोकांना सावध होण्याचं काम करतात. त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये चौकट सांगून जिथं जिथं जमल त्या त्या जिल्हा अधिकाऱ्यांसाठी यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत.
नक्कीच या ठिकाणी सरांनी अतिशय विस्तृतपणे सामाजिक आणि इथल्या राजकीय कशा पद्धतीने शोषण होतंय हे एक नेमक्या शब्दामध्ये या ठिकाणी मांडलेलं आहे. या ठिकाणी
अध्यक्ष वडार समाज अध्यक्ष
वडार समाजाचे राष्ट्रीय नेते आदरणीय श्रावणजी रेकनवार सर या उपोषणास्थळी आलेले आहेत. त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की नेमकं वडार समाजाच्या समस्या काय आहेत किंवा आताची परिस्थिती काय आहे आणि भविष्याच्या संदर्भात काय करता येईल.
या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या प्रगतीत ज्याचं विकासाचे गणक मानले जातात ते रस्ते असतील, धरणे असतील, टोलेजंग प्रशासकीय इमारती असतील किंवा पर्यटन स्थळाचे मंदिरं असतील, हे सगळे निर्माण करणारा वडार समाज हा खऱ्या अर्थाने त्याचा वाटेकरी आहे. संपूर्ण देशाचा किंवा महाराष्ट्राचा विकासामध्ये हातभार आपल्या रक्तानं कष्ट करून या ठिकाणी विकासात हातभार लावणारा वडार समाज आहे. परंतु लोकांची घरं निर्माण करणारा, लोकांसाठी देवं निर्माण करणारा हा वडार समाज आजही उपेक्षित, वंचित आणि लोकप्रतिनिधी, प्रशासन या सर्वांच्या नजरेतून दुर्लक्षित असा घटक आहे वडार समाज. आणि या वडार समाजाला आतापर्यंत लोक समजतात, इतर समाजाचे लोक म्हणतात हे STत असतील, हे SCत असतील, असं लोक समजतात.
बरोबर बरोबर.
लोकांना अजूनही माहीत नाही की वडार समाज हा या आरक्षणापासून दूर आहे.
बरं, करेक्ट आहे. नेमका कुठल्या ह्याच्यात आहे?
म्हणून या वडार समाजाच्या उपेक्षितपणाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून आज ॲडव्होकेट तुकाराम माने यांनी पूर्ण देशात या इतिहासात आमच्या वडार समाजाच्या पहिल्यांदा हे पाऊल उचलून आज आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. हे अतिशय दिशादर्शक असा लढा वडार समाजाच्यासाठी ठरणार आहे की या ठिकाणी अनेक योजना जाहीर होतात, सगळं काही होते, पण आतापर्यंत वडार समाजाला घरकुलं मिळालेली नाहीत. वडार समाजाच्या शिक्षणाचं प्रमाण आपण विचारलात, 0.2% हे शिक्षणाचं प्रमाण आहे. तरीसुद्धा आज कुठल्याही सवलती आमच्या नावाने मेळावे घेतात, मोठे मोठे घोषणा, निवडणुका आल्या की 93 पासून आम्ही पाहतोय की विधानसभा लोकसभेच्या निवडणुका आल्या की मेळावे घेतात आमचे, कोणत्याही पक्षाचं राजकारण असू दे, कोणत्याही पक्षाचं सत्ता असू देत, प्रत्येक वेळे वडार समाज हा फसवला गेलेला आहे, नागवला गेलेला आहे.
बरोबर.
ज्या समाजाचा सूर्यचंद्र तारे असेपर्यंत स्टार्टिंग पासून तोपर्यंत त्यांचं सत्ता असणार आहे, त्या समाजाला आरक्षण लागते, त्या समाजाला आरक्षण मिळतंय. पण वडार समाज मात्र आज उपेक्षित वंचित जीवन जगत आहे. त्या समाजाकडं कोणत्याही सरकारचं अजिबात लक्ष नाही, ही निषेधार्ह बाब आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही अनेक वेळा अनेक आंदोलनं केलेत, मग दगडफोड आंदोलन असतील, मोर्चे असतील, अनेक कामं केलेले आहेत, पण सरकारचं लक्ष वेधलं गेलं नाही. पण आज नक्कीच ॲडव्होकेट तुकाराम माने, कारण एक कायद्याचा अभ्यासू आमचा वडार पुत्र आहे, याच्या उपोषणातून नक्कीच वडार समाजाला दिशा मिळेल आणि यापुढचा संघर्ष हा यशस्वीरित्या हा संघर्ष लढवला जाईल, एवढं मी या ठिकाणी बोलतो.
नक्कीच या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर त्यांनी हात घातलेला आहे. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.